नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मी आपणासमोर आज घेऊन आलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील हिवरा आश्रम येथे. हिवरा आश्रम हे चिखली मेहकर रोडवर असून मेहकर येथून 18 किलोमीटर अंतरावर आहे. हिवरा आश्रमला विवेकानंद आश्रम या नावाने सुद्धा ओळखले जाते. हिवरा आश्रम येथे दोन ठिकाण बघण्यासारखे आहेत. एक म्हणजे विवेकानंद स्मारक, जे की कोराडी प्रकल्प या धरणामध्ये मधोमध एक बेट असून त्या बेटावर विवेकानंद स्मारक उभारलेले आहे. आणि दुसरे ठिकाण हरिहर तीर्थक्षेत्र येथील शिव उद्यान, जे की मेहकरवरनं आल्यानंतर उजव्या हाताला विवेकानंद आश्रम या नावाचे भव्य असे प्रवेशद्वार आपल्याला दिसेल. याच प्रवेशद्वारामधून अवघ्या 1 किलोमीटरपेक्षाही कमी अंतरावर शिव उद्यान आहे. या ठिकाणी डाव्या साईडला पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उजव्या हाताला आपल्याला एक भव्य असे प्रवेशद्वार या ठिकाणी आपल्याला दिसेल. सुंदर असे कलर काम या प्रवेशद्वारावरती केलेले आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराज आणि दुसऱ्या बाजूला संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मूर्त्या या ठिकाणी आहे. या ठिकाणी चौकशी कक्ष व देणगी कक्ष असून या ठिकाणी सूचना फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. प्रवेशद्वारामधून आत आल्यानंतर माझी नजर पडली ती भव्य अशा शिव उद्यानावर. पर्यटन स्थळ हे नेहमी मानवी चित्तवृत्ती प्रसन्न ठेवते असे म्हणतात. कामाचा ताण, थकाथकीची जीवनशैली, नैराश्य यामुळे माणूस शांती व प्रसन्नतेच्या शोधात असतो. त्यासाठी त्याला घराच्या व कामाच्या बाहेर जाऊन काही काळ आनंदात घालवावा अशी इच्छा होते. कुटुंबासोबत सहलीला जाण्याचा आनंद वेगळाच असतो. पत्नी व मुलाबाळासोबत वेळ देता येत नसल्याची खंत मनात असते. अशावेळी सहकुटुंब सुरक्षित, सुंदर व आनंद देणाऱ्या ठिकाणी एक दिवस जाऊन यावे असे प्रत्येकाला वाटते. त्यामुळे पर्यटकांनी हिवरा आश्रमला पसंती दिलेली आहे. या ठिकाणी विवेकानंद आश्रमचे आजन्म सेवाव्रती परमपूज्य शुकदासजी महाराज श्रीचे निस्सीम भक्त स्वर्गीय दादासाहेब मानघाले यांची ही समाधी.
शिव उद्यान विवेकानंद आश्रम असे उद्यानाचे नाव हिरव्या लॉनवर आखण्यात आलेले आहे. बगीच्यामध्ये अनेक रंगीबेरंगी फुलांचे झाडे या ठिकाणी आहेत. छोट्या मुलांच्या मनोरंजनाकरता वाघ, हरिण या प्राण्यांची पुतळे या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. येथील हे नयनरम्य गार्डन व आकर्षक तसेच मनशांती देणारे हे शिव उद्यान विवेकानंद स्मारक पर्यटकांना आकर्षित करत आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ऐतिहासिक पर्यटन व तीर्थक्षेत्र हे बनलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विवेकानंद आश्रम या ठिकाणाला खऱ्या अर्थाने नावारूपात जर आणले असेल तर ते श्रेय परमपूज्य शुकदासजी महाराज यांना जाते. विवेकानंद आश्रम हा सेवा व ज्ञान प्रकल्पासाठी सर्वदूर पर्यंत प्रसिद्ध आहे. निष्काम शुकदासजी महाराजांनी विवेकानंद विचारांना केवळ सिद्धांतिक व वैचारिक मर्यादेत न ठेवता त्यांना क्रियाशीलतेच्या व मानव कल्याणाच्या व्यावहारिक पातळीवर अंमलात आणलेले आहे. त्यांच्याच कल्पनेतून हे शिव उद्यान या ठिकाणी उभे आहे. आज जरी परमपूज्य शुकदासजी महाराज नसले तरी त्यांच्या विचारांना पुढे नेण्याचं काम विवेकानंद आश्रम संस्थान हे अविरत या ठिकाणी करत आहे. विशेष करून छोट्या मुलांना या ठिकाणी दिवस मन मोकळा घालता यावा याकरता अनेक प्रकारची खेळणी या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. उंच नारळासारखी दिसणारी ही झाडे येथील बगीच्याचे सौंदर्य खूपच वाढवत आहे. या लोखंडी शिड्यांच्या दोन्ही बाजूचे बगीचे बघून झाल्यानंतर मी निघालो पुढच्या दिशेने. समोर आल्यानंतर या ठिकाणी हे जे पाणी पडताना दिसत आहे, या ठिकाणी एक छोटा स्विमिंग टँक छोट्या मुलांकरता एन्जॉय करण्याकरता बनवण्यात आलेला आहे.
एक छोटी मुलगी या पाण्यामध्ये आनंद घेताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी पायऱ्याच्या दोन्ही बाजूला सिंहांच्या दोन मूर्त्या या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी तुळशीचे वृंदावन आपणास या ठिकाणी दिसत आहे. पायऱ्या चढून समोर आल्यानंतर माझी नजर गेली ती येथील कुंडावर. कुंडाच्या मधोमध एक शिवलिंग या ठिकाणी असून गोमुखामधून पाण्याची धार या ठिकाणी आपल्याला पडताना दिसत आहे. मंदिराच्या दिशेने जाताना मध्ये या ठिकाणी एक शिवलिंग तसेच नंदी या ठिकाणी विराजमान असून नंदीचे व शिवलिंगाचे दर्शन मी या ठिकाणी घेऊन मंदिराच्या दिशेने पुढे निघालो. या ठिकाणी सुंदर एक कमळाच्या फुलामध्ये सुद्धा एक शिवलिंग या ठिकाणी विराजमान आहे. श्री गणेशाची सुंदर अशी मूर्ती मंदिराच्या समोर या ठिकाणी असून मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर सुंदर अशी सोनेरी कलर असलेली नंदीची मूर्ती तसेच शंकराची उभी असलेली मूर्ती या ठिकाणी असून या मूर्तीचे व नंदीचे दर्शन मी या ठिकाणी घेतले. हा मंदिराचा गाभारा असून गाभाऱ्याच्या मधोमध घंटा या ठिकाणी लटकवण्यात आलेला आहे. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा या ठिकाणी शिवलिंग व नंदीची मूर्ती या ठिकाणी विराजमान आहे.
शिवशंकराच्या मंदिराच्या बाहेर आल्यानंतर मंदिराच्या समोरच ही कमान आहे. या कमानीतून आत बालाजी मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. या मार्गाने जात असताना उजव्या बाजूला सुंदर अशी झाडे आणि हिरवागार लॉन या ठिकाणी असून थंड असं वातावरण या ठिकाणी आहे. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर मंदिराचे कलर काम बघून मन अगदी असे भारावून गेले. किती सुंदर कलर काम या ठिकाणी मंदिराचे करण्यात आलेले आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहूनच दिसत आहे. या ठिकाणी मंदिराच्या सभामंडपामधील छतावरती काढलेले सुंदर ओम, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये सुंदर अशी उभी असलेली बालाजीची मूर्ती, या मूर्तीचे दर्शन मी या ठिकाणी घेऊन आशीर्वाद या ठिकाणी मी मागितला. बालाजीच्या मूर्तीच्या बाजूला परमपूज्य कर्मयोगी संत शुकदासजी महाराज यांचा फोटो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, ज्यांच्या विचाराने आज हे उद्यान या ठिकाणी उभे आहे असे परमपूज्य शुकदासजी महाराज. सभा मंडपमधील तिन्ही भिंतीवरती अनेक देवी देवतांचे फोटो या ठिकाणी रंगकामाद्वारे काढण्यात आलेले आहेत. यामुळे मंदिराचा सभा मंडप हा खूपच सुंदर या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी कमळाच्या फुलामध्ये माता लक्ष्मी विराजमान आहे.
अशा अनेक देवी देवतांचे फोटो या ठिकाणी भिंतीवरती काढण्यात आलेले आहे.
वासुदेवाय धीमहि
मंदिराच्या बाजूला समोर सुंदर असा बगीचा या ठिकाणी सुद्धा आहे.
वल्लभाय धीमहि तन्नो रामचंद्र प्रचोदयात्. ओम सच्चिदानंदाय धीमहि.
अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी आपण शिव उद्यानचे दर्शन आपण या ठिकाणी घेतलेले आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल. मी आपणाकडं अशी आशा करतो की तुम्ही नक्कीच आपल्या सहकुटुंब सहपरिवार या शिव उद्यानाला भेट द्यायला नक्कीच येणार. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो आणि आपली रजा घेतो. व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.